आणि एक धक्कादायक बातमी नागपुरातून आहे. नागपूरच्या भोसले घराण्याशी संबंधित असलेली ऐतिहासिक तलवार एका राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपनीकडून ऑनलाईन विक्रीला काढण्यात आलेली आहे. न्यूयॉर्कच्या एका कंपनीकडून हा लिलाव करण्यात येत आहे. ही तलवार नागपूरचे संस्थापक श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले प्रथम यांची असल्याचा दावा कंपनीनं केलेला आहे. आठ लाख रुपयांपासून या तलवारीचा लिलाव सुरू करण्यात येणार आहे. दरम्यान ही तलवार कंपनीपर्यंत कशी पोहोचली याचा शोध भोसले घराण्याकडून केला जातोय. ही तलवार परत आणण्यासाठी भोसले घराण्यानं आता प्रयत्न सुरू केलेत. तर ही ऐतिहासिक तलवार नेमकी कशी आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. युरोपियन शैलीमधली ही तलवार आहे. तलवारीवर देवनागरी लिपी आहे. सोन्यानं जडवलेली मूठ आहे. हिरव्या विणलेल्या लोकरीची पकड सुद्धा आहे. तलवारीची एकेरी ब्लेड आहे. तलवार एकशे चोवीस सेंटीमीटर लांबीची आहे. तर अशी ही ऐतिहासिक तलवार आहे आणि ती विक्रीला काढण्यात आलेली आहे. आणि आता भोसले घराण्यानं त्याचा तपास सुरू केलाय.